नमस्कार, News 24 Maharashtra Live मध्ये मी गायत्री भुगे बोलते तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि सर्वात आधी News 24 Maharashtra लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सध्या मी आहे Mumbai मध्ये. Mumbai मध्ये दोन मोठे मेळावे पार पडणार आहेत सायंकाळच्या सुमारास. एकीकडे ठाकरे गटाचा मेळावा म्हणजे शिवसेनेचा मेळावा ठाकरे गट आणि दुसरीकडे शिंदे गटाचा मेळावा, असे दोन मेळावे, भव्य दिव्य मेळावे Mumbai मध्ये पार पडणार आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आपण दखल घ्यायला आलो आहोत. सध्या मी आहे शिवाजी पार्क परिसरात. माझ्या पाठी तुम्ही पाहू शकता, हे ShivSena Bhavan आहे आणि ShivSena Bhavan पासून आता हळूहळू कार्यकर्त्यांची लगबग, गर्दी जमायला सुरुवात झाली आहे. आता वाजले आहेत दुपारचे 2 वाजले आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक, जे कार्यकर्ते आहेत किंवा छोटे मोठे जे नेते मंडळी आहेत ते सगळे इथे जमायला हळूहळू सुरुवात होत आहे. ShivSena Bhavan आणि त्याचबरोबर शिवाजी पार्क या दोन्ही मधला जो डिस्टन्स आहे त्या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात BannerBaji करण्यात आली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की एंट्रीलाच मोठा बॅनर लावलेला आहे, लोकांच्या स्वागतासाठी आहे. त्याचबरोबर इथे आणखीन एक मोठा असा बॅनर लावलेला आहे. इथे पाहू शकता, विचार महाराष्ट्रांचा, विचार ठाकरेंचा, आवाज महाराष्ट्राचा, DussehraMelava, गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025, Shivtirth दादर. ॲडव्होकेट साईनाथ दुर्गे, ShivSena सचिव यांनी हा बॅनर लावलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता, हळूहळू आता शिवसैनिकांची गर्दी जमायला सुरुवात झाली आहे. दादर स्टेशन पासून आम्ही पाहत आलोय, मोठ्या संख्येने शिवसैनिक हे आता शिवतीर्थाकडे रवाना होत आहेत. आता 2 वाजलेत, परंतु उद्धव ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी दसऱ्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरे कोणते विचार आपल्याला देणार आणि त्याचबरोबर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकं उद्धव ठाकरे काय विचार देणार हे ऐकण्यासाठी आज शिवसैनिक मोठ्या संख्येने शिवतीर्थावर दाखल होणार आहेत. सध्या मी आहे, आपण आता शिवसेना भवनच्या अगदी बाहेर आहोत आणि तुम्ही आजूबाजूला पाहू शकता की हळूहळू शिवसैनिक दाखल होत आहेत. याचा आढावा, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवत राहू, त्यासाठी आम्हाला नक्की जॉईन राहा. कॅमेरामॅन रोहित पवारसह मी गायत्री भुगे बोडके, दादर.